नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आम्ही काय बनवणार आहे, तर हे आहे आपण आपली जी मेथीची भाजी असते त्याच्या ह्या काड्या. आणि ह्या काड्या आपण बहुतेक तरी फेकूनच देतो, पण या काड्या न फेकताही याची खूप छान भाजी ही होते. आणि ज्या डिलिव्हरी झालेल्या बाया असतात त्यांच्यासाठी ही पूर्वी भाजी बनवली जात होती. तर आणि आपण सगळे म्हणतोही, कारण ह्या काड्या खूप पौष्टिक असतात आणि याला फेकून नाही द्यायला पाहिजे. तर चला ह्या काड्यांचं काय करायचं आणि कशी भाजी करायची ते बघूयात. तर त्या भाजीसाठी इथे आम्ही घेतलेले आहे शेंगदाणे, कोथिंबीर, 4-5 लसूण पाकळ्या, हिरवी मिरची आणि हे आहेत थोडेसे जिरे. तर ही भाजी कशी करायची, तर सगळ्यात पहिले हे ज्या आपल्या मेथीच्या काड्या आहे, आपण जी निवडलेली भाजी आहे त्याच्यानंतर ह्या ज्या उरलेल्या मेथीच्या काड्या आहे, ह्या ज्या कोवळ्या कोवळ्या काड्या आहेत त्या आपण घ्यायच्या आहेत आणि त्या व्यवस्थित अशा एकत्र करायच्या आहेत. आणि नंतर ह्या ज्या काड्या आहेत त्या आपल्याला हा जो पाटा आहे, दगडी पाटा आहे आमच्याकडे, त्याच्यावर आम्ही सगळ्यात पहिले ह्या ठेचून घेतलेल्या आहे आणि नंतर ह्या आपल्याला वाटून घ्यायच्या आहेत. तर ही कशी भाजी आहे आणि आम्ही कशी केली हे बघण्यासाठी व्हिडिओ थोडाही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर ह्या ज्या काड्या आहेत त्या ठेचून घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे हा असा पाटा नसेल तर तुम्ही ह्या काड्या खलबत्त्यातही कुटून घेऊ शकता. आणि नंतर या काड्या आपल्याला पाट्यावर अशा रगडून घ्यायच्या आहेत. तर ह्या खूप बारीक अशा होत नाहीत, तर आणि आपल्याला ह्या काड्या ज्या आहेत त्या बारीक करायच्याही नाही आहेत, कारण आपण याची पेस्ट करून भाजी करणार नाही आहोत. तर याच्यातून जे पाणी निघणार आहेत तर त्याची आपण भाजी करणार आहोत. तर ह्या सगळ्या काड्या ज्या आहेत त्या अशा पाट्यावर व्यवस्थित प्रकारे वाटून घ्यायच्या आहेत आणि नंतर याच्यामधून निघणार आहे हे असं पाणी, तर ते सगळं पाणी हाताने व्यवस्थित प्रकारे चुरगळून, ह्या काड्या चुरगळून काढून घ्यायचं आहे. ही भाजी मीही पहिल्या वेळेसच खाते, मलाही माहीत नव्हतं याची भाजीही करू शकतो, पण आमच्या ज्या वहिनी आहेत त्यांनाही माहीत होतं आणि त्यांनी त्यांच्या मुलीसाठी जेव्हा तिला मुलगा झाला होता, तिची डिलिव्हरी झाली होती, तिच्यासाठी ही वहिनी ही भाजी बनवत होत्या. तर आता जे काड्यामधलं पाणी आहे ते आपण सगळं काढून घेतलेलं आहे आणि नंतर आपण याच्यात जे आपलं सगळं शेंगदाणे, कोथिंबीर वगैरे होतं ते पाट्यावर वाटून घेणार आहोत. तर याच्यात आम्ही हिरवी मिरची टाकत आहोत, कारण हे आपल्याला म्हणजे आम्हाला नॉर्मल जे आम्ही लोक आहोत, म्हणजे डिलिव्हरी झालेल्या कोणाला द्यायचं असेल तर त्याच्यात तुम्ही हिरवी मिरची एखादीच ॲड करा. ही भाजी आम्हालाच खायची होती म्हणून आम्ही याच्यामध्ये जास्त हिरवी मिरची म्हणजे जास्त तिखट हे वापरलेलं आहे.
तर आता जे बाकीचं जे काय मिश्रण होतं ते आता आम्हाला पाट्यावर वाटून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे पाटा नसेल तर तुम्ही हे मिक्सरमधून काढून घेऊ शकता. मिक्सरमध्येही चांगल्या प्रकारे हे बारीक होतं, पण पाट्यावरची चव ही खूप वेगळीच असते. तर आता आमचं जे वाटण आहे ते रेडी झालेलं आहे. आणि आता जे आपण काड्यामधलं पाणी काढलं होतं त्याच्यामध्ये थोडंसं ॲड करायचं आहे डाळीचं पीठ. तर हरभऱ्याच्या डाळीचं पीठ आम्ही त्या मेथीच्या काड्याचं पाणी आहे त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आणि आता आपल्याला त्या भाजीला फोडणी द्यायची आहे. तर सगळ्यात पहिले हे तेल गरम करून घेतलेलं आहे आणि जिरे मोहरीची फोडणी त्याला दिलेली आहे. आता याच्यामध्ये ॲड करायचे आहेत थोडेसे लसूण. आपण वाटणामध्येही लसूण ॲड केलेला आहे आणि हे फोडणी देतानाही थोडासा लसूण हा ॲड करायचा आहे. तर त्याला चांगलं ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. आज मला चुलीवरची भाजी खायची इच्छा झाली होती, म्हणून आम्ही गॅसवर न बनवता चुलीवरच ही भाजी करत आहोत. कारण चुलीवर जे पण आपण काय करतो स्वयंपाक, त्याची टेस्ट ही खूप छान, खूप वेगळी गावाकडची अशी असते. तर आता आपण जे वाटण वाटून घेतलेलं होतं तर ते या तेलामध्ये ॲड करायचं आहे आणि ते थोडंसं परतून घ्यायचं आहे. आणि नंतर आपल्याला ॲड करायचं आहे जे आपण डाळीचं पीठ आणि त्या काड्यांचा रस आहे तर तो तर जो ज्या रसा त्या रसामध्ये आपण डाळीचं पीठ ॲड केलेलं आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, कारण तुम्हाला माहितीच आहे डाळीच्या पिठाचे हे गोळे होतात. तर हे आता व्यवस्थित त्या काड्यांमध्ये मिक्स करून घेतलेलं आहे आणि थोडंसं पाणी आम्ही त्याच्यात ॲड केलेलं आहे. तर आता इकडे आपलं जे वाटण आहे ते व्यवस्थित परतून झालेलं आहे आणि त्याचा स्मेलही खूप अप्रतिम असा येत आहे. तर आता हे चांगल्या प्रकारे परतून झालेलं आहे. त्याच्यामध्ये थोडीशी ॲड केलेली आहे आम्ही कोथिंबीर आणि मीठ हे टाकलेलं नव्हतं तर मीठही ॲड केलेलं आहे. याच्यामध्ये ॲड केलेले आहे डाळीच्या पिठाचं ते मिश्रण. आणि मग या भाजीला नंतर एक उकळी फुटू द्यायची आहे आणि नंतर मग आपली भाजी ही गरमागरम खाण्यासाठी रेडी आहे. तर याच्यासोबत बाजरीची भाकरी जर खाल्ली तर खूपच छान अशी ही लागते. तर अशी ही उरलेल्या मेथीच्या भाज्यांच्या काडीपासून छान टेस्टी अशी भाजी तुम्ही बनवू शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.